सांगलीत डंपर खाली चिरडून दोन चिमुकल्यांचा जागीच अंत. अहिल्यानगर चौकातील घटना. सांगली येथील अहिल्यानगर चौकात मुरमानं भरलेल्या डंपरखाली चिरडून 2 वर्षाचा चिमुकला जागीच ठार झाला. मनोज ओंकार ऐवडे, राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी असं मयत चिमुकल्याचं नाव आहे. हा अपघात शनिवारी सकाळी 9 वाजता झालाय. अपघातानंतर डंपर चालकानं घटनास्थळावरून पलायन केलंय, तर संतप्त जमावानं डंपरची तोडफोड केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की अहिल्यानगर चौकामध्ये सकाळी 9 वाजेच्या सुमारास मुरमानं भरलेला अशोक लेलँड डंपर माधवनगरहून अहिल्यानगरकडे जात होता. तर अहिल्यानगर झोपडीत राहणारा मनोज रस्त्याच्या कडेला खेळत असताना तो डंपरखाली चिरडून त्याचा जागेवरच मृत्यू झाला. अपघात होताच ड्रायव्हरनं गाडी सोडून पलायन केलं, तर संतप्त जमावानं गाडीची तोडफोड केली आहे. अहिल्यानगर चौकातील पांढऱ्या पट्ट्याजवळ हा अपघात झाला. सदर घटनेची माहिती मिळताच कुपवाड MIDC police घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळा पंचनामा करून डंपर ताब्यात घेतला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.